Ambernath मध्ये रामनवमी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कोहोजगाव आणि वांद्रापाडा ग्रामस्थांचा पालखी सोहळाही पार पडला. Ambernath च्या वांद्रापाडा हनुमान मंदिर ते कोहोजगाव राम मंदिरपर्यंत या पालख्या काढण्यात आल्या. या पालखी सोहळ्यात हजारो रामभक्त उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. वांद्रापाडा चौक, नाना पाटील प्राईड, नाना पाटील निवास आणि कोहोजगावच्या प्रवेशद्वारावर पालखीच्या स्वागतासाठी भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी डीजेच्या तालावर तरुणाईनं ठेका धरला. हा पालखी सोहळा Ambernath मधील सर्वात जुना आणि भव्य दिव्य सोहळा म्हणून ओळखला जातो. प्रदीप पाटील, अनिल गायकवाड, कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ आणि वांद्रापाडा ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं या सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं होतं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.